आई कोंबडपाडा वासिनी प्रीमियर लीग दोन हजार चोवीस भव्य दिव्य डे-नाईट क्रिकेट सामन्याचे माजी नगराध्यक्ष गुरुनाथ मांजरेकर, उद्योजक सचिन शिंगवण यांच्या हस्ते उद्घाटन. आई कोंबडपाडा वासिनी प्रीमियर लीग दोन हजार चोवीसचे दहावे वर्ष असल्याने यंदा भव्य दिव्य डे-नाईट क्रिकेटचं आयोजन करण्यात आले. आई कोंबडपाडा वासिनी मंदिरात श्रीफळ वाढवण्यात आला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा क्रमांक चार कोंबडपाडा मैदानावर सामन्यांचे भव्य दिव्य डे-नाईट सामन्याचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेचा चार संघाचा आणि दोन महिला संघ खेळणार आहेत. महिला जिंकणारा संघास बक्षीस देण्यात येणार आहे. तसेच हे चार संघाची लढत होणार आहे. आधिरा इलेव्हन योगेश पवार, मातोश्री इलेव्हनचे संघमालक रोनिक झोमझे, रायझिंग स्टारचे मालक सिद्धार्थ राठोड, वॉरियर्सचे संघमालक प्रकाश शिंगरूत या चार संघात लढत पाहायला मिळणार आहे. हे सामने दोन दिवस डे-नाईट क्रिकेट सामने दिनांक अठ्ठावीस डिसेंबर व एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी खेळवण्यात येणार आहेत. स्वर्गीय मनोज नाईक स्मृती चषक दोन हजार चोवीस आई कोंबडपाडा वासिनी प्रीमियर लीग दोन हजार चोवीस प्रथम बक्षीस क्रमांक पंचवीस हजार रुपये व चषक, द्वितीय क्रमांक पंधरा हजार रुपये व चषक, तृतीय क्रमांक दहा हजार व चषक, सामनावीर, best bowlers, best batsman, best fielders बक्षिसे देण्यात येणार आहेत. यावेळी उद्घाटन माजी नगराध्यक्ष गुरुनाथ मांजरेकर, उद्योजक सचिन शिंगवण यांच्या हस्ते करण्यात आलं. यांच्यासोबत माजी नगरसेवक प्रकाश शिंगरूत, मंगेश नाईक, रवींद्र बांधणकर, किरण गुरव, सोनाली पवार, उल्हास शिंगरूत, अप्पा पवार, अतुल पाटील, अरविंद आंबोलकर, सचिन शिंगरूत, गणेश पवार, कुणाल बिराजदार, सर्व कोंबडपाडा आळीतील सर्व खेळाडू, नागरिक, महिला वर्ग उपस्थित होते.